MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
लग्नाचे आमिष दाखवून पीडितेला केले गर्भवती. पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या एका खेड्यातील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून गर्भवती केल्याची तक्रार दिनांक तीन मे मंगळवारला पहाटे दरम्यान नोंदवण्यात आली आहे. आरोपी हा केळापूर तालुक्यातील रहिवासी असून त्याचे वय एकवीस वर्षे आहे. लग्नाचे आमिष दाखवून इच्छा नसताना वारंवार शारीरिक संबंध करून गर्भवती केले असे पीडित फिर्यादीचे म्हणणे असल्याने पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून आरोपीला सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांवर ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. पुढील तपास मारेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय सोळंकी यांच्या मार्गदर्शनात उप पोलीस निरीक्षक विक्की जाधव व मारेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहे.